नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, या चॅनलवर मी फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पण माझं अजून एक चॅनल आहे, त्यावर फक्त मी इंग्रजी ग्रामर म्हणजे इंग्लिश ग्रामर पाचवीपासून ते स्पर्धा परीक्षा पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी तो चॅनल आहे. त्याच्यावर तुम्ही जा आणि तुमच्या ग्रामरचे जे काही कन्सेप्ट असतील ते पहा. कारण की तो चॅनल मी का सजेस्ट करतोय, कारण की एका लेक्चरमध्ये एकच कॉन्सेप्ट. ओके, चॅनलचं नाव आहे atul sir English class. एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट, जास्त त्याच्यामध्ये बाकड पसारा केलेला नाही, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजून जाईल की नक्की तो कन्सेप्ट काय आहे. ओके, ह्या चॅनलवर तुम्ही असाल तर ह्या चॅनलवरले पण तुम्ही व्हिडिओ शेअर करा, तुम्ही पूर्ण व्हिडिओज पहा, मग तुमच्या लक्षात येईल की खरंच आपण इंग्लिश स्पीकिंगच्या ह्याच्यामध्ये योग्य त्या चॅनलवर आपण आलेलो आहे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. बघा, आजचा जो कन्सेप्ट आहे काय, Need to, Need to ची रचना. आता ह्याच्यामध्ये बघा का, एखादी क्रिया करण्याची गरज आहे त्यावेळेस ही रचना वापरणे. आता ह्याचं सूत्र आधी लिहून घ्या, काय आहे, सब्जेक्ट, नंतर काय नीड, नंतर टू, नंतर क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म आणि ऑब्जेक्ट. काय, एखादी क्रिया करण्याची गरज आहे त्यावेळेस, म्हणजे मला हे करायची गरज आहे, त्याला जायची गरज आहे, तिला तिकडे बोलायची गरज आहे, गरज आहे असं आपण जेव्हा बोलतो मराठीमध्ये त्यावेळेस तुम्हाला ह्या रचनेचा वापर करायचा आहे. बघा, ही रचना तुम्हाला टेन्समध्ये नाही येणार, राईट, टेन्समध्ये नाही येणार, हेल्पिंग बॉक्समध्ये नाही येणार, याचा वापर वेगळाच आहे. कारण की बघा, करण्याची गरज आहे. बघा, सिंपल प्रेझेंट करतो, सिंपल पास्ट टेन्स केलं, सिंपल फ्युचर टेन्स करणार, कंटिन्युअस प्रेझेंट करत आहे, कंटिन्युअस पास्ट टेन्स करत होतो, कंटिन्युअस फ्युचर टेन्स मी करत असेल, आहे का याच्यामध्ये कुठं नाही. तसंच हेल्पिंग बॉक्समध्ये पण नाहीये. बघा, Need to, मग त्याच्या वाक्यरचना घेऊन मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, जेव्हा तुम्हाला असं म्हणायचं की करण्याची गरज आहे त्यावेळेस Need to हे वापरून वाक्यरचना बिंदास बनवा. आपण जास्त मेहनतीने, आता वाक्यरचना पाहू मग लक्षात येईल. आपण जास्त मेहनतीने काम करण्याची गरज आहे. काय, आपण जास्त मेहनतीने काम करण्याची गरज आहे. We need to work Harder. म्हणजे आपल्याला काम करण्याची गरज आहे, जास्त मेहनतीने काम करण्याची गरज आहे. तू तुझी नख कापण्याची गरज आहे, म्हणजे तुला तुझी नख कापायची गरज आहे. त्यावेळेस काय म्हणणार तुम्ही इंग्लिशमध्ये? You need to cut your nails. Cut your nails. त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतरची वाक्यरचना खूप सोपं आहे, लिहून घ्या वाक्यरचना. आवाज आणखी मोठा करण्याची गरज आहे. काय? आवाज आणखी मोठा करण्याची गरज आहे. The sound needs to be louder. त्याच्यानंतर आहे, आपली योजना का यशस्वी झाली, का अयशस्वी झाली त्याचं आपण परीक्षण करण्याची गरज आहे. बघा वाक्यरचना मराठीमध्ये खूप मोठी वाटते, पण इंग्लिशमध्ये खूप छोट्या ह्याच्यामध्ये पाहून घ्या. आपली योजना का अयशस्वी झाली त्याचं आपण परीक्षण करण्याची गरज आहे. म्हणजेच पहा, we need to examine why our plan failed. Why our plan failed. Okay. नंतर आहे, तुला हे पुस्तक आणखी एकदा वाचायची गरज आहे. आपण म्हणतो ना मराठीमध्ये, तुला हे पुस्तक आणखी एकदा वाचण्याची गरज आहे किंवा वाचायची गरज आहे. पहा, you need to read this book once again. Once again म्हणजे काय? पुन्हा एकदा. अगेन म्हणजे पुन्हा, वन्स म्हणजे एकदा, म्हणजे पुन्हा एकदा. ओके. त्याच्यानंतर आहे, आपण त्याच्या प्रामाणिकपणाची तारीफ करण्याची गरज आहे. आपण त्याच्या प्रामाणिकपणाची तारीफ करण्याची गरज आहे. येस, जो प्रामाणिक असेल त्याची तारीफ करण्याची गरज आहे. We need to praise his honesty. Okay. नंतर आहे, हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची गरज आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची गरज आहे. This job Need to be finished as early possible. Okay, म्हणजे आपल्याला हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची गरज आहे. म्हणजे बघा, एखादं क्रिया करण्याची गरज आहे असं ज्यावेळेस तुम्हाला मराठीमध्ये म्हणायचं आहे त्यावेळेस तुम्हाला काय Need to चा वापर करायचा आहे. बघा, ही जर माहिती तुम्हाला खूप छान वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये हे माझे लेक्चर्स शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये पण कमेंट करा की तुमच्या काय शंका असतील किंवा काय तुमचे डाऊट्स असतील, त्यावर पण मी एक लेक्चर बनवत जाईल. आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.